मुंबईत असतो तर जीवाची पर्वा न करता तिथे गेलो असतो, केसरकर यांची पहिली प्रतिक्रिया. म्हणाले, त्याला वैयक्तिक मदत केली होती. मुंबईमध्ये अ थर्सडे या चित्रपटाप्रमाणे अपहरणाचा थरार घडला. ऑडिशनच्या नावाखाली परभणी, लातूरसह राज्यातील वेगवेगळ्या भागातून आलेल्या 15 वर्षांखालील 17 मुलांसह 20 जणांना रोहित आर्या नावाच्या व्यक्तीने पवईच्या प्रसिद्ध RA स्टुडिओमध्ये ओलीस ठेवल्याच्या घटनेनं गुरुवारी खळबळ उडाली आणि याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्याचा एन्काउंटर केला. सर्व ओलिसांची सुखरूप सुटका झाली. रोहित आर्याने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील महत्त्वाचा घटक असणाऱ्या PLC स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाची 2 कोटीहून अधिक रक्कम परत न केल्याचा आरोप केला. या अभियानात राज्यातील काही राजकीय नेत्यांच्या शाळांना चुकीचे गुण देत जाणीवपूर्वक त्या शाळांची विजेते म्हणून निवड केली असा गौप्यस्फोट त्यांनी केला. तत्कालीन शिक्षणमंत्री DIPAK KESARKAR यांच्या घरासमोर अनेकदा उपोषण केलं. यावर आता DIPAK KESARKAR यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी समजा मुंबईत असतो तर मी जीवाची पर्वा न करता तिथे गेलो असतो असं त्यांनी म्हटलंय. एक गोष्ट अशी आहे की अशा सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये तुम्ही जर कोणाशी बोलला आणि त्याने जर मुलांना काही केलं तर ते फार अडचणीचं ठरतं. पोलिसांनी कारवाई करून मुलांची सुटका केली हे अतिशय योग्य आहे.
अशी आहे की अशा सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये जर तुम्ही कोणाशी बोलला आणि त्यांनी त्याच्यावर मुलांना काहीतरी केलं तर मग ते फार अडचणीचं ठरलं असतं. त्याच्यामुळे अशा प्रसंगामध्ये अशा व्यक्तींच्याकडून सुटका करून घेणं पोलिसांनीच करायला लागतं आणि ते पोलिसांनी कारवाई करून मुलांची सुटका केली अतिशय योग्य आहे. मी समजा मुंबईत असतो तर मी माझ्या जीवाची पर्वासुद्धा न करता तिथे गेलो असतो आणि अवश्य बोललो असतो. परंतु फोनवर बोलताना एखादी जर चुकीची बाब त्याला वाटली असते आणि त्यांनी मुलांना काय केलं असतं तर मग ते वेगळाच अनर्थ त्या ठिकाणी घडला असता.
पण तुमच्याशी बोलून मार्ग सुटू शकला असता काही त्यातनं.
नाही, मला असं काय सध्या तर मी मिनिस्टर नाही, त्याच्यामुळे माझ्याशी बोलून काही घडलं असतं असं मला वाटत नाही. आणि माझ्याशी बोलायचं असेल तर मुलांना ओलीस ठेवण्याची काहीच गरज नाही, कारण मग वेगळी प्रथा पडेल. तुम्ही कोणी ओलीस ठेवतील आणि मग तुमच्याशी बोला म्हणतील तर मग ती एक प्रथा पडून जाते. ते प्रथा तशी चुकीची आहे. कन्सर्न जी लोकं आहेत ऑफिसर्स त्यांच्याशीच त्यांनी चर्चा करायला पाहिजे होती आणि त्याला सगळं ऑफिसर्सशी मी ऑलरेडी मीटिंग करून दिलेली होती. त्यामुळे माझ्याशी बोलण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही.
Okay, thank you. घ्या पटकन.
Bureau report, SBN Marathi, Powai.